आकाशवाणी नागपूर संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज केली या योजनेत शेती क्षेत्रात दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक केली जाणार आहे या संदर्भात आजच शासकीय अध्यादेश जारी केला आहे असं कोकाटे यांनी नाशिकमध्ये आयोजित वार्ताहर परिषदेत सांगितलं उमरेड परिसरात येत्या काळात सौर आणि हरित ऊर्जेची उत्तम परिसंस्था निर्माण होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला उमरेडच्या एम आय डी सी परिसरात स्थित वर्ल्ड वन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या एक पूर्णांक दोन गिगावॉट क्षमता सौर ऊर्जा उत्पादन सुविधेचं उद्घाटन आणि दोन पूर्णांक पाच मेगावॉट क्षमतेच्या हरिता हायड्रोजन ऊर्जा प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज झालं त्यावेळी ते बोलत होते यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी पंचवीस लाखांचा धनादेश मुख्यमंत्री फडणवीस यांना सुपूर्द केला नागपूर जिल्ह्यामध्ये बावीस ते सव्वीस जुलैपर्यंत जिल्ह्यात मुसळधार पाऊस वादळी वारा मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे तेवीस चोवीस आणि सव्वीस जुलै रोजी येलो अलर्ट तर दिनांक पंचवीस जुलै रोजी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे या कालावधीमध्ये काही ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे नागपूर जिल्ह्यातील नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी आवश्यक काळजी घ्यावी वीज, वीज गर्जना होत असताना शक्यतो घरातच राहावे अशावेळी मोबाईलसोबत बाळगू नये घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणं बंद ठेवावी चुकूनही झाडाखाली उभं राहू नये आणि शेतात काम करत असताना सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा असं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनोप खांडे यांनी सांगितलं आहे महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये जेस्ट, स्ट्रीट इथं सुरू आहे भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला असून भारताची दमदार सुरुवात झाली शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या शेहेचाळीस षटकात चार बाद दोनशे बहात्तर धावा झाल्या होत्या आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला आहे याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार